पिंपरी चिंचवड भोसरी विधानसभेतील भारतीय जनता पक्षाचे आमदार महेश लांडगे यांच्या निषेधार्थ आज पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आमदार महेश लांडगे यांच्या प्रतिमेला जोडे मारत आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन पिंपरी चिंचवड शहरातील सर्वपक्षीय व आंबेडकर अनुयायींकडून करण्यात आले. भोसरी विधानसभेतील भारतीय जनता पक्षाचे आमदार महेश लांडगे यांनी केलेल्या विविध विकास कामांच्या जाहिरातीसाठी पिंपरी चिंचवड शहरातील रिक्षाच्या हुडवर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो आणि त्यांच्या बाजूला आमदार महेश लांडगे यांचा फोटो लावण्यात आला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोवरती आमदार महेश लांडगे यांची सही केलेली होती. ही बाब आंबेडकरी अनुयायांच्या लक्षात येताच आमदार महेश लांडगे यांच्या या कृतीचा आज पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आमदार महेश लांडगे यांचा निषेध व्यक्त करत त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध व्यक्त केला. तसेच आंबेडकर अनुयायींनी महेश लांडगेंचा पोस्टर फाडत निषेध व्यक्त केला.
होश में आओ, होश में आओ, होश में आओ! स्वतःच्या अकलेचे तारे तोडणाऱ्या भाजप आमदार महेश लांडगेचा, स्वतःच्या बुद्धिमत्तेची प्रदर्शन करणाऱ्या महेश लांडगेचा, भाजप आमदार महेश लांडगेचा.
मागितलेली, काय सांगा?
पिंपरी चिंचवड शहरामध्ये पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांच्या कराच्या रकमेतून संविधान भवन उभारण्यात येत आहे. भोसरी मतदारसंघामध्ये हे संविधान भवन होणार आहे. खरं तर याची आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रचंड जाहिरातबाजी केली जाते. तिची जाहिरातबाजी करत असताना संविधान भवनाचा फोटो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो, त्यांच्या समवेत आमदार महेश लांडगे यांचा फोटो आणि संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोवरती, त्यांच्या कोटवरती महेशदादांची स्वाक्षरी अशा प्रकारचे पोस्टर सर्व रिक्षांवरती लावण्यात आलेत आणि त्या रिक्षा संपूर्ण शहरात फिरतायत. फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ, छत्रपती शिवरायांच्या अनुयायाच्या मनामध्ये या घटनेबद्दल प्रचंड संताप आहे, राग आहे. कारण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्वाक्षरी त्या ठिकाणी फोटोवरती त्या महेश लांडगेंनी जी स्वाक्षरी केलेली आहे त्याचा संताप या ठिकाणी व्यक्त करण्यात आला आणि या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलेला आहे. यापूर्वी छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेच्या संदर्भात देखील अशाच प्रकारचा वाद निर्माण झाला. त्याच्या महाराजांच्या मोजडीला तडे गेले. त्या प्रकल्पामध्ये प्रचंड भ्रष्टाचार, गैरव्यवहार झाला. त्या प्रकरणाची राष्ट्रपतींच्या माध्यमातून, मुख्य सचिवांच्या माध्यमातून चौकशी लागलेली आहे. अशा स्थितीमध्ये हे जे काही संविधान भवन उभारलं जाते आणि ते करदात्या नागरिकांच्या पैशातून उभारलं जाते आणि त्याचं श्रेय मात्र आमदार घेत आहेत.
खरं तर या संविधान भवनामध्ये देखील भ्रष्टाचार होऊ नये या संदर्भात या शहरातल्या सजग नागरिकांनी, करदात्या नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे. त्यामध्ये काही ऐतिहासिक घुसडण्यात येऊ नये, कारण यापूर्वी देखील भीमसृष्टीच्या माध्यमातून या ठिकाणी काही म्युरल बाबासाहेबांच्या जीवनावरचे प्रसंग वगळण्यात आले. असा प्रकार संविधान भवनात होऊ नये. छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा ज्या ठिकाणी 100 फुटी होतोय त्या ठिकाणी देखील अनैतिहासिक कुठलंही त्यामध्ये टाकण्यात येऊ नये, कारण त्यांचे गुरु मनोहर भिडे आहेत, ते महाराजांचं मार्गदर्शन घेतात आणि त्यांनी यापूर्वी वारंवार संविधानाचा अवमान केलेला आहे. त्या विचारधारेच्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीमाई फुले, कर्मवीर भाऊराव अण्णा पाटील यांचा देखील अवमान केलेला आहे. ही प्रवृत्ती वारंवार अशा प्रकारचं कृत्य करते आणि म्हणून त्याचा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे.
एकंदरीत पाहिलं गेलं तर आंदोलनावेळी जे आहे ते महेश लांडगे यांना या विधानसभेमध्ये पाय उतार करू असं आंबेडकरी जे आहे ते जनतेने ते वक्तव्य केले. काय वाटतं एकंदरीत तुम्हाला?
कसं आहे की पायउतार करण्याचा पूर्ण अधिकार या भोसरी मतदारसंघातल्या मतदारांचा आहे. हा पायउतार होत असताना जनता आमदार कशा पद्धतीने काम करतात, जनतेशी त्यांनी कसा संपर्क केला आहे, कशा पद्धतीने त्यांनी पारदर्शक कारभार ठेवला आहे, कशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊंचा अवमान झाल्यानंतर काय त्यांनी कशा पद्धतीने ते व्यक्त झाले यावरती जनता मूल्यमापन करेल आणि योग्य तो निर्णय आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये करेल.
जय जिजाऊ, जय भीम. मी सतीश काळे. आज शिवराय शाहू फुले आंबेडकर या चळवळीतील कार्यकर्त्यांनी भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे यांनी काल शहरातील काही रिक्षावर बाबासाहेबांचे प्रतिमा असलेले रिक्षाला हुड लावलेले आहेत आणि त्या हुडावर बाबासाहेबांचे प्रतिमा असलेले प्रतिमेवर महेशदादा लांडगे यांनी सही केलेली आहे. या घटनेचा आम्ही शिवराय शाहू फुले आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांनी आज त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध केलेला आहे आणि या घटनेचा येथून पुढेही शहरात अनेक विविध प्रकारे निषेध केला जाईल आणि आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनेही या आंदोलनात सक्रिय सहभाग नोंदवून महेशदादा लांडगे यांचा आम्ही जाहीर निषेध केलेला आहे. जय जिजाऊ. आज आम्ही या आंदोलनादरम्यान अशी मागणी करत आहोत की महेशदादा लांडगे यांनी डॉक्टर बाबासाहेबांचा अवमान केल्यामुळे महेशदादावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी. या मागणीसाठी आम्ही महाराष्ट्रभर एकदम तीव्र स्वरूपात आंदोलन करून आयुक्त मुख्यमंत्र्यांपर्यंत दाद मागणार आहोत आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. एवढा इशारा आम्ही संभाजी ब्रिगेड आणि शाहू फुले आंबेडकर चळवळीच्या वतीने जाहीर इशारा देतो.
भोसरीचे भाजपचे आमदार महेशदादा लांडगे यांनी संविधान भवन निर्माण करण्याच्या हेतूने जी जाहिरातबाजी केलेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेवर त्यांनी त्यांची स्वतःची सही केलेली आहे, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील आंबेडकरी चळवळीतील आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावल्यामुळे या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतो. मुळात संविधान भवन हे काय त्यांच्या स्वतःच्या पैशातून बांधत नाहीत. महाराष्ट्र शासनाचं जे आर्थिक बजेट असतं त्या बजेटमध्ये 6% निधी हा कंपल्सरी कायद्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला कायद्याने सामाजिक न्यायासाठी ठेवला जातो आणि त्या सामाजिक निधीतून हे संविधान भवन निर्माण करण्यात येत आहे. ते होणार का न होणार अजून काही माहीत नाही, त्याच्या अगोदरच ही जाहिरातबाजी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेवर सही करण्याची लायकी या आमदारांनी आहे का, हा प्रश्न आंबेडकर जनतेला उरलेला आहे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सहीमुळे आम्हा मागासवर्गीयांना, आंबेडकर चळवळीतल्या समस्त भारतवासियांना एक संविधानाचा, लोकशाहीचा हक्क मिळालेला आहे आणि त्यांची बरोबरी बाबासाहेबांच्या प्रतिमेवर सही करून करणे हे जाणीवपूर्वक भाजपनं केलेले षडयंत्र आहे. मग ते संविधान बदलण्याचा स्टेटमेंट असो, राहुल गांधीजी जीप छाटण्याचं स्टेटमेंट असो किंवा आता बाबासाहेब आंबेडकरांचं, हे न कळत नजर चुकीने झालेलं नसून हे संविधान आहे. त्यामुळे आम्ही याविषयी कायद्याचा अभ्यास करून महेश लांडगे यांच्यावर गुन्हा दाखल होतो का कसा हे आम्हाला तपासून पाहावं लागेल. तर सामाजिक चळवळीमध्ये काम करत असताना असा गुन्हा आहे का हे पण आम्हाला बघावं लागेल. परंतु यासाठी आंबेडकरी भावना या तीव्र झालेल्या आहेत आणि याचा आम्ही निषेध करतो.